नमस्कार, मी सुगंधा, Sugandha Recipe Marathi मध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बिना भाजणीची चकली तयार करणार आहोत. तर ही चकली पहा, काटेरी आणि गोल गरगरीत अशी तयार झालेली आहे. फक्त वीस मिनिटात तयार होणारी ही चकली आहे. मस्त अशी कुरकुरीत ही चकली तयार होते. मी तोडून दाखवते, त्यावरूनच तुम्ही ठरवू शकता की चकल्या किती खुसखुशीत झालेल्या आहेत. अगदी संपेपर्यंत ह्या खुसखुशीत राहतात. चला तर मग चकल्या कशा बनवायच्या ते आपण पाहूया. सर्वात आधी मी इथे एक वाटी इतकं फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. फुटाण्याची डाळ म्हणजेच भाजकी डाळ घेतलेली आहे. ती मी एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेते आणि छान अशी पावडर करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी हे पीठ तयार करून घेतलेलं आहे. आता पीठ आपल्याला चाळणीने चाळून घ्यायचं आहे, कारण वरती जाडसर डाळ शिल्लक राहते, त्यामुळे आपल्याला हे पीठ चाळून घ्यायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने मी हे सगळं पीठ चाळून घेतलेलं आहे. तर बघा, वरती असा कोंडा शिल्लक राहिलेला आहे, तो आपल्याला फेकून द्यायचा. त्यानंतर त्याच वाटीने मोजून आपल्याला तीन वाटी तांदळाचे पीठ घ्यायचं आहे. इथे तुम्ही कुठलंही तांदळाचं पीठ तुम्ही वापरू शकता. तर आपण एक वाटी डाळ आणि तीन वाटी तांदळाचं पीठ छान असं चाळून घ्यायचं आहे, म्हणजे जो काही जाडसर कोंडा आहे तो वरती शिल्लक राहतो. आता यातच आपल्याला एक चमचा तीळ घालायचा आहे. यानंतर एक चमचा ओवा असा हातावर चोळून घालायचा आहे. यानंतर एक चमचा धने जिरे पावडर घालायचा आहे. यानंतर पाव चमचा हळद, दोन चमचा लाल तिखट आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर इथे मी चार चमचे इतकं तेल घेतलेलं आहे, ते आपण गरम करून घेऊया. चार चमचे म्हणजे आपला जो पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्यानंच मोजून मी चार चमचे इतकं तेल घेतलेलं आहे. तेल आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सर्व जिन्नस आता व्यवस्थित मिक्स झालेले आहे. आता त्यावर कडकडीत गरम केलेलं तेल घालूया. आता हे आपण पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सुरुवातीला चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे, कारण तेल गरम असल्यामुळे हाताला भाजण्याची शक्यता असते. थोडंसं मिक्स झाल्यावर पुन्हा एकदा आपण हाताने चांगलं मिक्स करून घेऊया, जेणेकरून तेल हे पिठाला व्यवस्थित लागलं जाईल. तेल आपल्याला सर्व पिठाला एकसारखं लावून घ्यायचं आहे. तेल पिठाला एकसारखं लागलं की नाही हे चेक करून पाहूया. तर बघा, अशा पद्धतीचा मुटका तयार झाला की समजायचं तेल पिठाला व्यवस्थित लागलेलं आहे. आता हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर पीठ मळण्यासाठी आपल्याला कडकडीत गरम पाणी करून घ्यायचं आहे. तर पाणी आपल्याला कडकडीत गरम करून या पिठामध्ये थोडं थोडं करून घालायचं आहे. एकदम हे पाणी आपल्याला टाकायचं नाही, तर थोडं थोडं पाणी टाकून घ्यायचं आणि चमच्याने हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हलकंसं कोमट झाल्यावर लगेचच हाताने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. हे पीठ मळत असताना आपल्याला जास्त घट्ट किंवा जास्त पातळही मळायचं नाही.
तर मीडियम असं हे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ मळून घेऊया. तर अशा पद्धतीने मी हे पीठ मळून घेतलेलं आहे. तर आता दहा मिनिटांसाठी झाकण लावून हे पीठ बाजूला ठेवूया. तर इथे दहा मिनटं झालेले आहे. आता आपण चकल्या बनवण्यासाठी घेऊया. तर अगोदर सोऱ्याला आतल्या बाजूने तेल लावून घ्यायचं आहे आणि हे पीठ खूप घट्ट झालं असं वाटत असेल तर थोडा हाताला पाणी लावून मळून घ्यायचं आहे. तर आता हा पिठाचा गोळा व्यवस्थित सोयऱ्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. व्यवस्थित दाबून पिठाचा गोळा बसवून घ्यायचं आणि झाकण लावून चकल्या पाडायला घेऊया. चकल्या पाडण्यासाठी एक ताट घेतलेला आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण चकल्या पाडून घ्यायचं आहे. चकलीचे पीठ हे आपण छान व्यवस्थित मळलं होतं, त्यामुळे चकल्या पाडताना अजिबात तुटत नाही. आता अशा पाच सहा चकल्या पाडल्या की लगेच तेलामध्ये तळायला घ्यायचं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम केलं आहे. इथे मी राईस ब्रानचे तेल वापरले आहे, तुम्ही कोणतेही तेल घेऊ शकता. तेल आपल्याला एकदम कडकडीत गरम झाल्यावरच चकल्या तेलात टाकायच्या आहे आणि चकल्या टाकल्यानंतर गॅस मध्यम करायचा आणि मध्यम आचेवर आपल्याला या चकल्या तळून घ्यायचं आहे. तेलात चकल्या टाकल्या की खूप बुडबुडे येतात, त्यामुळे थोडेसे असे हे बुडबुडे कमी झाले की चकल्या आपल्याला उलटवून घ्यायचं आहे. तर दोन्ही बाजूंनी मस्त अशा तांबूस रंगावर उलटपालट करून मस्त असे चकल्या तळून घ्यायचं. तर बघा काय मस्त अशा आपल्या चकल्या तयार झालेल्या आहेत. तर अशाच पद्धतीने आपण बाकीच्या चकल्या तळून घेऊया. तर बघा काय मस्त अशी चकली तयार झालेली आहे. तुम्हीही नक्की बनवून पहा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.